ज्यांच्या घरची तुळस फुललेली असते त्यांच्या घरी पाण्याचा तुटवडा नसतो. जिथे रोज सायंकाळी दिवे लागण होते तिथे भक्तीची कमतरता नसते. जिथे शुभं करोती होते तिथे संस्कारांची नांदी असते. जिथे दान देण्याची सवय असते तिथे संपत्तीची कमी नसते. आणि जिथे माणुसकीची शिकवण असते तिथे माणसांची कमी नसते.
आपल्याला विठ्ठलाला तुळस व्हायची आहे आणि आज आहे ना शंकराला सुद्धा तुळस वाहिलेली चालती बरं का मैत्रिणींनो. तर आज आहे आषाढी एकादशी आणि सर्वांना आपला शेतमळाकडून आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. तर
अडचणी आपल्या आयुष्यात नसतात तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल ना त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. तुमच्याकडे काय आहे किंवा काय नाही हे महत्त्वाचं नाही, तर असलेल्या परिस्थितीत तुम्ही कसे जगता हे महत्त्वाचं आहे.
हम्म, लयच छान वास आला. गावातल्या मंदिरात आलोय आता, विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेतलं, इथं लक्ष्मी नारायणचं दर्शन घ्यायला आलोय. हा, आता जाणार आहोत महादेवाच्या मंदिरात आणि महादेवाचं दर्शन घेऊ मस्त. तर आज आहे आषाढी एकादशी आणि सगळ्या गावातल्या देवांचं आम्ही दर्शन घेत असतो आज. चालेल, यांना तर खेळायलाच पाहिजे नुसतं, आहे का नाही? मस्त इथे आहे ना पिवळ्या फुलाचं झाड आहे छान. चल. तर गावातल्या सर्व मंदिरात दर्शन घेऊ येऊपर्यंत आम्हाला बारा वाजले होते. तर आता मुलांच्या पोटात लागले होते चिव्हे दौडायला, तर मग पटकन अशी खिचडी परतली आणि देवाला पण अगोदर नैवेद्य दाखवून घेतला खिचडीचा. तर सर्व पदार्थ आपण इथं केलेले आहेत. तर सर्वच पदार्थांचा देवाला इथं नैवेद्य दाखवलाय. पापड्या तळल्या आणि खिचडी केली आणि सर्वच लाडू ते सर्व केलं होतं. पंढरीचे वारकरी मागं फिरले आणि पावसाला छान अशी झालेली आहे सुरुवात काल दुपारपासूनच. तर इथं मी ही तुळस आहे ना तर ही ठेवलेली आहे पावसामध्ये आणि आज झिमझिम झिमझिम सकाळपासून पाऊस सुरू आहे मस्त असा.
तर छान असं वातावरण झालंय मस्त. आणि हे स्लॅक स्नेक प्लांटचं झाड आहे, ते पण मी पावसामध्ये ठेवलंय. आणि हे आपण भंडारदाऱ्यावरून आणलेलं झाड आहे, तर त्याला पावसाची सवय आहे, त्यामुळं पुन्हा पावसामध्ये ठेवलंय. तर खूप छान झाडं होतात पावसाच्या पाण्याने. मस्त अशी आपली बाग डवरलेली आहे छान. तर या स्नेक प्लांटच्या झाडाला पावसाचं पाणी लागलं ना तर खूप मोठे मोठे असे याचे पानं होतात आणि छान असं फणीसारखं वर असं उभारतंय. तर पहा आपलं झाड पण छान झालेलं आहे ना. बाहेर छान असा पाऊस सुरू आहे आणि आज आषाढी एकादशीचा दुसरा दिवस आहे. तर आज पुन्हा आपल्याला नैवेद्य न्यायचे आहेत लक्ष्मीला. तर आता ज्योतीचा चालला इथं स्वयंपाक. तर मेथीची भाजी मस्त अशी करायची आहे नैवेद्याला. तर आज आमच्या मळ्यातल्या ज्या लक्ष्मी आहेत ना तर त्यांना नैवेद्य न्यायचा आहे. तर मस्त अशी आता मेथीची भाजी, डाळ भात, चपाती, पुरी हे सगळं करून घेऊ आता. नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर शुभ सकाळ सर्वांना. आणि आज पहा आमचं पिल्लू घरीच राहिलंय. तर पिल्लू काय पित आहे? पिल्लू पितय तुळशीचा काढा, तुळशी आणि आल्याचा काढा. त्याचा आहे ना घशात घशात खवखव होत होती आज आणि उठल्यापासूनच त्याला आहे ना खोकला येत होता. तर त्याच्यामुळं आज त्याला शाळेत नाही पाठवलं. तर मस्त असं रग घेऊन झोपलाय, समोर टी व्ही चालू आहे आणि छान असा तुळशीचा काढा पितोय. तर बाहेर वातावरण खूप बिघडलंय, कालपासून सारखा पाऊस सुरू आहे, तर त्यामुळं आता लहान मुलांना थोडंसं इन्फेक्शन होतंच. तर मैत्रिणींनो अशा पद्धतीने तुळशीचा, आल्याचा आणि थोडंसं मिरा मिरी टाकून आहे ना एक एक कपभर अर्धा कप असा काढा करून द्यायचा मुलांना. तर आमच्या ऋषांगला आहे ना खूप काढा आवडतो, है ना बाळा? ऋषांगला आवडतो काढा तुळशीचा. तर काढा दिला ना तर आज लगेच नीट होऊन जाणार बाळा आमचं, है ना? आजचे दिवस आता टी व्ही पाहून घेईन. तर मैत्रिणींनो आषाढ महिन्यातले अजून आहे ना आता आमच्या मळ्यातल्या लक्ष्मी लक्ष्मी आईला आहे ना नैवेद्य न्यायचे राहिलेत. तर आज आता ज्योती करत आहे नैवेद्य. आणि ऋषा ऋग्वेद गेलाय शाळेत, ऋषांग घरीच आहे. आणि जिमजिम पाऊस पण सुरू आहे, पण म्हणलं चला आज आहे ना नैवेद्य घेऊन जाऊ. पुन्हा आहे ना काहीतरी निघतं आणि मग तसंच नैवेद्य ठेवायचे राहून जातं. तर ज्योतीचं चाललंय पुऱ्या, भजे, भाजी, खिचडी भात, आहे ना. आणि आता पाऊस उघडलाय थोडा, तर जाऊ आता नैवेद्य ठेवायला. अजून भजे करायचे काय ग? पुऱ्या मस्त फुगल्यात. आषाढ महिन्यामध्ये ना तीन वेळेस आपण लक्ष्मीला नैवेद्य दाखवत असतो. तर एकादशीच्या दुसऱ्या दिवशी पण नैवेद्य दाखवतात. आषाढ महिन्यामध्ये ना कधी पण नैवेद्य चालतो लक्ष्मीला. तर आज आता चला आता आमच्या मळ्यामधल्या लक्ष्मी दाखवते तुम्हाला, शेतातल्या लक्ष्मी कशा आहेत त्या. पुराशे फुलं उमरलेत, तर फुलं पण ठेवलेत देवपूजेसाठी, काही वापरले आणि काही ठेवलेत. आणि नारळ पण सोलून ठेवलं इथं.
देवाची मूर्ती आपण जेव्हा विकत घेतो ना त्यावेळेस त्याचा भाव करतो, पण तीच मूर्ती जेव्हा आपल्या घरामध्ये येते ना तर आपण देवाला भरपूर असं मागणं मागतो. हे खरंच आहे की नाही?
आज सकाळपासूनच खूप सुंदर असा पाऊस सुरू आहे आणि वातावरण पण खूप छान झालंय. तर झिम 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 अजून आहे ना पाऊस आलाच नव्हता, कारण आता कपाशा लावलेल्या आहेत, मका पेरलेले आहे, पिकांसाठी आहे ना पाऊस गरजेचा असतो. पावसाचं पाणी पावसाचं पाणी पडल्याशिवाय पिकं व्यवस्थित येत नाही. आणि आपली फुलबाग बहा परसबाग किती छान अशी बहरलेली आहे, फुलं पण भरपूर आहेत. तर देवांसाठी ही गच्च अशी फुलं मी रोज काढत असते, एक ताट भरून फुलं देवांना ठेवत असते.
तर इथं आता ज्योतीने बनवलंय नैवेद्याचं ताट, नारळ, फुलं सर्व काही घेतलंय. तर चला आता जाऊया आपण लक्ष्मी आईला. तर चला, आमच्या इकडे आहे ना पावसाळ्यात खूप असं भारी वातावरण असतं, निसर्गरम्य झाडं झुडपं सर्व काही आहे. तर ऋषांगला भेटलेले आहेत दादा आता आणि दादाच्या गाडीवर चाललाय.
लय लांब जायचंय आता आहे ना, आजारी येते आज.
तर घर इथं जवळच आहे, पण गाडीवर बसण्याची मज्जाच वेगळी आहे. तर इथं सगळ्यात मोठ्या चुलत्यांचं घर आहे आणि त्यांची शेती आहे. तर इथं लक्ष्मीआईचं ठाणं आहे. तर पहिल्यापासूनच वाडवडिलांपासून हे लक्ष्मीआईचं ठाणं इथं मांडलेलं आहे. तर इथं गिन्नी गवताचे गवत आहे, तर ते सगळं काढलंय आता जनावरांचा चारा. आणि मग आता हे मंदिर इथं मोकळं आहे सध्या.
नैवेद्य ठेवलेले असतील ना अगोदर, मंगळवार आहे ना आज. तर इथं आमच्या शेतातल्या महालक्ष्मी आहेत. इथं छोटंसं मंदिर आहे शेतातलं, पण सगळ्या नैवेद्य ठेवतेत आषाढ महिन्यामध्ये.
तर इथं अगोदरच भरपूर असे नैवेद्य आहेत. तर सकाळी सकाळी बायका इथं नैवेद्य ठेवून गेल्यात. तर आमची काकू इथं रोज पूजा करत असते, लक्ष्मीआईचं ठाणं आहे तर रोज अशी पूजा करत असते. तर आता बऱ्याच शेतामध्ये असे देवांचे ठाणे असतात. तर आपल्या ज्या मैत्रिणी हा व्हिडिओ पाहत असतील ना तर त्यांना नक्की गावाकडचं गावाकडचे मंदिरं आठवले असतील हे हा व्हिडिओ पाहताना. तर आपल्या सर्व मैत्रिणींना अशा पद्धतीने गावाकडचे हे मंदिरात जायला पण खूप आवडत असतं. आणि हे जागोजागी असे शेतातले ठाणे तयार केलेले असतात. तर या देवता आहे ना आपलं रक्षण करतात, तर त्यामुळं आपण अशा स्थापना करत असतो देवतांच्या.
तर मैत्रिणींनो, हे गवती चहाचं बेटाड पण घेऊन आले लावायला आता. तर पावसाळ्यामध्ये आहे ना मस्त वाटतं लेमन ग्रास. तर हे आता लावणार आहे आपल्या परस बागेत. तर चला, तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.